पंटांच्या रूपानं मुंबईच्या दिशेने निघालेला आहे काल मनोज दादांना मुंबईकडे रवाना करण्याकरता प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये मरडा बांधव त्यांच्या पाठीमागे उभा आहेत आज सोलापूर जिल्ह्यामध्ये संपूर्ण जिल्ह्यातनं भव्य मोठ्या प्रमाणामध्ये युवक असतील युवक आमची महिला असतील वडीलधारी मंडळी असतील लहान असतील सगळा संसार घेऊन मनोज दादांना पाठिंबा देण्याकरता आज निघालेले सोलापूर मोठ्या मराठा समाजाला ओबीसीतून सरसकट आरक्षण मिळावं या मागणीसाठी सोलापूर जिल्ह्यातनं आधी सुद्धा अतिशय अग्रसीय भूमिका मराठा समाजाच्या सोलापूर जिल्ह्यानी वटवलेली आहे आणि आज सुद्धा खास करून अक्कलकडून अमोलराजे मित्रपरिवार असतील धनमंजय राजे भोसले यां माध्यमातून प्रचंड मोठ्या प्रमाणातून बघितलं असेल अक्कलगोडवासीय सुद्धा आज मुंबईकडे रवाना होत असताना खरंच मला अभिमान आहे मनोज सारखा प्रामाणिक कार्यकर्ता मराठा समाजाच्या मुलांना आरक्षण मिळावं हो, याकरता जीवाची ला हो ला बाजी लावला आहे आणि त्या बाजीला साथ देण्याकरता आणि गरज पडली तर स्वतःची सुद्धा बलिदान देण्याची भूमिका घेणाऱ्या मनोज दादांना पाठिंबा देण्याकरता आज एवढ्या मोठ्या प्रमाणात मराठा बांधव निघालेले आहेत माझं सगळ्यांना आव्हान आहे आपण आज जरी निघाल नसलात तरी या उद्या निघा आंदोलन हे कंटिन्यू राहणार आहे जरी तुम्हाला जाता आलं नाही तर त्याच्यानंतर तुम्ही जा ही लोकं माघार येतील पण मनोज दादाची ही मागणी आपण लावून धरली पाहिजे आणि आत्ता ही आपल्या समाजासाठी शेवटची वेळ आहे आणि आता आपण सगळ्यांनी एकीचं स्वरूप दाखवलं पाहिजे आणि सरकारपशी या मागण्यासाठी आग्रह धरला पाहिजे